solapur pune राष्ट्रीय महामार्गावरील खड्ड्यांच्या समस्या दिवसेंदिवस वाढत चालल्या आहेत. महामार्गावरील खड्डे एवढे खोल व मोठे झाले आहेत की वाहन चालकांना रस्ता शोधताना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या खड्ड्यांमुळे अपघात होण्याचा धोका वाढल्याने प्रवासी व वाहन चालकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. यावली गावाच्या हद्दीत उड्डाणपुलाचं काम चालू आहे. सर्व्हिस रोडवरती मोठे खड्डे पडले असून वाहन चालवताना मोठी कसरत करावी लागत आहे. पावसामुळे या खड्ड्यात पाणी साचले असल्याने चालकांना खड्ड्याची जाणीव लागत नाही. अनेक अपघात होण्याच्या भीतीने प्रवास करावा लागत आहे. पडलेले खड्डे तात्पुरते मुरुमाने बुजवले जात आहेत, तरी ते फक्त 2 दिवस टिकून राहतात आणि पुन्हा उघडे पडतात. रस्त्याच्या स्थितीत सुधारणा होत नाही. राष्ट्रीय महामार्ग विभागाने याकडे तातडीने लक्ष देऊन या महामार्गावरील खड्डे लवकरात लवकर दुरुस्त करावेत, नाहीतर मोठा अपघात होऊन जीवितहानी होण्याची शक्यता वाढत आहे. स्थानिक नागरिक व वाहनचालक यांच्यातून राष्ट्रीय महामार्ग विभागाकडे तातडीने कारवाई करण्याची जोरदार मागणी करण्यात येत आहे. Live Maharashtra Zone न्यूजसाठी विजय दळवे. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा. बातमी आवडल्यास बातमीला हाईप करा आणि शेअर देखील करा.